वायर वायरवरून बघा मी दरवर्षी जवळपास ब्याण्णव सालापासून हा विषय कधी जो कार्यकर्ता येत नाही कधी तो या निमित्ताने तरी आपल्याशी भेटतो आणि त्याच्याशी करून शब्द तरी आपल्याला बोलता येतात तर की शेवटी रुणा मंत असले तर सार्वजनिक कार्यक्रम बरोबर व्यक्तिगत कार्यक्रम हे करणं राजकारणामध्ये महत्वाचं असतं वाढदिवस साजरा करणं ही हौस नाही आहे पण ती कार्यकर्त्यांकरता केली गरजे चांगली गोष्ट आहे निमित्ताने आपली मशीन किती रिचार्ज आहे हे पण लक्षामध्ये येते आपले बरोबर किती लोक आहेत ते पण आपल्याला दिसून येतं आणि आज आपण पाहिलं असेल की अठ्ठावीस वर्षाची जी परंपरा माझी आहे तर लोकांचं जे प्रेम मला मिळत आहे त्या प्रेमाला मी निश्चितपणाने उतराई तर होऊ शकत नाही पण निश्चितपणाने या प्रेमाचं काही ना काही परत करण्याचा दोघं ठाकरे भाऊ तुम्ही भाषणामध्ये बोलले की आमच्या निवडणुका संपल्या आहेत आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत महायुती म्हणून सर्वजण काम करू कार्यकर्त्यांसाठी जो हे करू महायुती म्हणून निवडणुका लढवण्याचं तुम्ही विधान आता आ, या ठिकाणी आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न करण्याची गरज आहे जर झाली तर उमेदवार सुद्धा नाही असं चित्र पण एकत्र येणार ठाकरे गटाने प्रश्न मागवलाय म्हणजे संजय राऊतला विचारा आहे भाऊ शिवसेना पेक्षा तो महाराष्ट्र सांगेल तुम्हाला संजय राऊत म्हणताय की एकनाथ शिंदे जे आहेत ते शिवसेनेत पण नाराज होते आणि आता फडणवीस यांच्यासोबत पण नाराज आहे त्यांच्या आजारावर काही झोपवाय नाही असं तुम्ही तुम्ही तुमचा आजार बघा म्हणा काय मध्ये लक्षात आला आमच्या भाऊ शिवसेना युती बाबत परत ठाकरेंचे काही खासदार परत शिंदे चे चर्चा आहे काय आहे त्याच्यात बघा आता आपण नाशिककडे जर नजर टाकली तर नाशिकमध्ये जे माझ्या बरोबरीचे कार्यकर्ते आहेत अडोतीस वर्ष ज्यांना झाले सुधाकर यांच्यासारखे लोक आज पक्षात सोडण्याच्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त करताय गुलाबराव पाटलांनी केला तो उठाव होता किंवा गद्दारी होती मग आता हे लोक काय करताय यांना काय प्रेम कमी का पडत आहे आम्ही जे त्यावेळेस भाषणामध्ये सभागृहात सांगितलं त्याची प्रचिती अजूनही त्यांची रग गेलेली नाहीये संजय राऊत सारखं भूत जिथपर्यंत आहे तोपर्यंत ते किती लोकांच्या बळी हेच सांगता येत नाही फक्त नाराजी व्यक्त केली तर थेट त्यांना पक्षातून नकालपट्टी करण्यात आली आहे त्याच्यावर पण त्यांनी नाराजी व्यक्त केली की नाराजी व्यक्त करणे एवढा गुन्हा आहे का असं ते बोलले सुद्धा मी काय सांगतोय फक्त संजय राऊत राहतील तुके माहिती ठीक आहे भाऊ शिवसेना भाऊ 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 म्हणतात की आगामी काळामध्ये ठाकरेगड शिल्लक राहणार नाही हे बघा ठाकरेगट हा बाळासाहेबांच्या नावाने गट असल्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की ते शिल्लक राहू नये पण शिल्लक राहूच नाही ही भूमिका आमची नाहीये ही भूमिका संजय राऊतची आहे हा जोपर्यंत संजय राऊत याने बेना घेतलाय भाऊ हो हा काय करेल तुम्हाला सांगता येत नाही भाऊ शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन करावा असं अमित ठाकरे म्हणतायत एक त्यांचा विषय आपण बोलणं उचित नाही बाबा ठाकरे ठाकरेंनी फोन करावा आमचं काय म्हणणं आहे आमचं काहीच म्हणणं नाही आम्ही त्या बाबतीत काय बोलतोय का पहिले संजय राऊतला विचारून घ्यावं हो सरकार लाडक्या बहिणींची फसवणूक करत पात्र पत्रतेची कारवाई था था, तो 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 पगा, के बोग बोग ते कारवाई जर झाली तर कोर्टात बच्चू सरकारला आहे असं काही होणार नाही त्या नियमामध्ये ज्यांचे आहे ठाकरे गटाच्या उपनेतेपदी मी त्यांचं अभिनंदन करतो विधानसभेच्या वेळेस असंच जर शिवसेनेला तिकीट त्यांना मिळालं असतं कदाचित आमची त्यांची लढत झाली ते आमदार झाले असतील मी त्यांचं पुन्हा अभिनंदन केलं असतं पण कार्यकर्ता पहिले ठार करायचा आणि मग त्याच्यावर पाणी मारायचं असं संजय राऊतचं काम आहे